जय भीम मित्र आणि मैत्रिणींनो, बघा माझ्या इथं झेंडूचे एका झाडाला किती सारे फुलं लागलेली आहेत. तर बघा मी एक जठर झालेलं फूल तोडलेलं आहे, त्याच्यात काळ्या बिया झालेल्या आहेत, म्हणजे ते फूल जठर झालेलं आहे आणि त्याच्या बिया टाकल्यावर जमिनीत लवकर लागतात. आता मी खणून बिया लावून देणार आहे. आणि बघा टाकल्यानंतर त्याच्यावर थोडी माती टाकून देणार आहे.
बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर.
आता बघूया किती दिवसानंतर लागतात. तर
त्यात कष्टाचा
थोडं पाणी पण टाकून देऊया. आणि बघा 5 दिवसानंतर 4 रोपे निघालेले आहेत झेंडूचे.